बिहारच्या समस्तीपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका व्यक्तीने खोट्या प्रतिष्ठेसाठी आपल्या पंचवीस वर्षीय मुलीची गळा दाबून हत्या केली. आरोपी बापानेच मुलीचा मृतदेह तीन दिवस बाथरूममध्ये लपवून ठेवला. संपूर्ण न्यूज पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रियकरासोबत पळून गेल्यामुळे जन्मदात्या बापानेच पोटच्या मुलीची हत्या केल्याचे समोर आलं. मुलीच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. या प्रकरणात आरोपी बापाला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना समस्तीपूर जिल्ह्यातील मोहिनी मोहिउद्दीन नगर येथील टाडा गावात घडली. आरोपीचे नाव मुकेश सिंह आहे, तर मृत मुलीचे नाव साक्षी आहे. पोलिसांनी आरोपी मुकेश सिंहलाही अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साक्षी काही दिवसापूर्वीच तिच्या प्रियकरासोबत घरातून पळून गेली होती. त्यानंतर मुकेश सिंहला कळले की त्यांची मुलगी दिल्लीत आहे. नंतर मुकेश सिंहने मुलीशी संपर्क साधला आणि तिला विश्वासात घेऊन सांगितले की तू जर घरी परत आलीस तर मी तुला काही करणार नाही. मात्र मुकेश सिंहच्या मनात दुसरेच काहीतरी चालू होते. गावात अब्रू गेल्याचे वाटून त्याने साक्षीला संपवण्याचा निर्णय घेतला. साक्षी घरी आल्यावर मुकेश सिंहने तिचा गळा दाबून खून केला. हत्या केल्यानंतर आरोपी मुकेश सिंहने साक्षीचा मृतदेह अनेक दिवस बाथरूममध्ये बंद करून ठेवला होता. आरोपीच्या पत्नीने नंतर पोलिसांना या घटनेची माहिती दिली आणि सगळा प्रकाश प्रकार उघडकीस आला. पत्नीने मुलीबाबत विचारले असता आरोपीने साक्षी पुन्हा घरातून निघून गेल्याचे सांगितले होते. मात्र बंद बाथरूममधून दुर्गंधी येऊ लागल्याने हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. साक्षी चार मार्च रोजी शेजारच्या गावातील एका तरुणाशी प्रेमसंबंध असल्याने दिल्लीला पळून गेली होती. त्यानंतर वडिलांच्या सांगण्यावरून साक्षी आठवड्यापूर्वीच दिल्लीहून मोहिउद्दीन नगरला आली होती. त्यानंतर ती अचानक गायब झाली. साक्षीच्या आईला संशय आल्यावर तिने मुकेश सिंहला विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ती पुन्हा पळून गेल्याचे सांगितले. साक्षीच्या आईने तिच्या मामाला हा सगळा प्रकार सांगितला. साक्षीच्या मामाला संशय आल्याने त्याने विचारणा केली असता मुकेश सिंहने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांना याची माहिती देण्यात आल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला.